तर कसं काय मित्रांनो, बरं आहे का? मी प्रथमेश. मित्रांनो, काल 2025 संपलं आणि आजपासून 2026 चालू झाले. त्यामुळे जे तुमचे तुमचे जे जे स्वप्न राहिले ते आत्ता पूर्ण करून घ्या. आणि 2026 चालू होत आहे, त्यामुळं आम्ही आता एक चांगल्या ठिकाणी निघालो आहे की आम्हाला तिथून सुरुवात करायची आहे. त्यामुळे असंच माझ्यावर थांबा, आम्ही कुठं तुम्हाला घेऊन जातो आहे 2026च्या पहिल्या दिवशी, जिथून आम्हाला इन्स्पिरेशन भेटतं, आम्ही आता तिथे निघालो आहे. तर असंच माझ्यावर राहा आणि पहा. तर मित्रांनो, आम्ही आता 5-6 जणं म्हणजे घरातलीच आता आम्ही निघालो आहे अशा ठिकाणी जिथून आम्हाला इन्स्पिरेशन भेटतं. तर तुम्ही बी आमच्याबरोबर राहा आणि 2026चा पहिल्या दिवसाचा आनंद घ्या. सकाळच्या आत्ता 6:30 वाजलेत आणि आमच्या घरापासून
टायमिंग बघू शकता तुम्ही. टायमिंग बघू शकता.
मेट्रो स्टेशन थोडं जवळ आहे आणि आम्ही आता मेट्रो स्टेशनवरून मेट्रो धरणार आणि त्या ठिकाणी झाल्या.
7 वाजले. 7 o'clock. 7:01 झाले. 7:01, 7:01. 7:01.
थोडं टायमिंगचं चुकलं वाटतं माझं, 7 वाजून 1 मिनिट झालेत.
चला.
पण कसं आहे, क्लायमेट एकदमच असा, सकाळी आम्ही लवकरच जाणार होतो 6, 5:30 6ला, पण एकदमच पाऊस यायला लागला, त्यामुळं आमचं थोडंसं वेळ लांबली जायची.
पावसाळा, पावसाळ्याचा आनंद घेतोय.
पण आता आम्ही निघालो आहे, 7 वाजलेत. अजून बी क्लायमेट तसंच आहे की अजून पण अजून 7 वाजल्यावानी वाटत नाही. आत्ताशी असं वाटतं की 6:30 6 वाजलेत. हे बघा, आम्ही एवढे सगळेजण आत्ता निघालो आहे, पण त्या प्लेसचं तुम्हाला नाव आत्ता नाही सांगत, ते तुम्हाला गेल्यानंतर डायरेक्ट
आपण जाणार आहोत अंडरग्राऊंड मेट्रो.
तिथं गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट कळेल की मी आत्ता कुठं आलो आहे आणि कुठून सुरुवात करतो आहे. आता आम्ही निघालो आहे अंडरग्राऊंड मेट्रोने. हळू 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 चला,
स्वयंचलित जिन्याचा वापर करताना सतर्क रहा.
ए हळू हळू.
स्वयंचलित सीढ़ियों का प्रयोग करते समय ध्यान दें.
हा
Attention while using escalators.
साक्षी, आज पहिल्यांदाच इथं अंडरग्राऊंड मेट्रो म्हणजे मेट्रोने निघालो आहे मी त्या लोकेशनला.
आता इथनं कुठं जायचं?
भाई काय खतरनाक आहे आत, एक नंबर.
खतरनाक आहे.
आजचा हा पहिलाच अनुभव आहे आपण अंडरग्राऊंड मेट्रोनं जायचा.
आमचा तिसरा. First first first.
first, त्यामुळे भारी वाटतंय.
अरे
2026ची सुरुवात चांगल्या ठिकाणी येऊन करतोय.
बघू इकडं.
फर्स्ट फर्स्ट.
ही बघा गँग आमची, प्रत्येकजण काही ना काहीतरी कशात ना कशात तरी बिझी आहे. कोण फोटो काढण्यात, कोण बोलण्यात आणि मी तुमच्याशी बोलण्यात. वाटतं की विमानाने निघालो आहे. खतरनाक भाई, आपला पहिला अनुभव आयुष्यात. असं वाटतंय की विमानाने निघालो बाबा, लय जबरदस्त आहे. असं वाटतंय की कुठेतरी विमानाने प्रवास करायला लागलो आहे. एक नंबर.
ह्याच्यामुळे इकडल्या घरांना आता रेट वाढणार आहे.
देवा देवा देवा, कसलं दिसतंय, खतरनाक आहे भाई. डायरेक्ट शेवट. आज पहिल्यांदा बसलोय त्यामुळे एवढं भारी वाटतंय ना, एक नंबर. खुश हो गया भाई, दिल खुश हो गया सबका. एक नंबर वाटतंय. आज पहिल्यांदाच आपण अंडरग्राऊंड मेट्रो बसलोय आणि काय जबर वाटतंय लगा, एक नंबर.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
अशी बाहेर उतरलोय पण अनुभव तर एक नंबर होता. असं वाटतं की विमानाने प्रवास करतोय का काय बाहेर. आता मी उतरलोय त्या लोकेशनवरती ज्याला जायचं आहे. मी मेट्रोतून बाहेर तर आलो आहे पण पाऊस येतोय त्यामुळं आणि त्यात आम्ही काय येताना आणलं पण नाही. आता पावसात भिजायला लागेल, पण असू दे, एवढं काय वाटत नाही, भारी वाटतंय. कारण नवीन वर्षात काहीतरी पहिल्या दिवशी कुठेतरी अशा जागी निघालो आणि त्यात वर्षाचा पहिला दिवस आम्हाला पाऊस भिजवायला लागला.
वर्ष सांगतोय तुमचा काय उपयोग नाहीये, शेवटी तुम्ही पावसासारखेच असणार आहे. कधी पडणार कधी नाही, कधी तुम्ही उतरणार कधी
पाऊस आपलं काही सुद्धा वाकडं करू शकत नाही, अजिबात नाही. कारण जे आपण ठरवलंय आपल्याला तिथं जायचं आहे आणि तिथूनच सुरुवात करायची नवीन वर्षाला. तर कमेंट करून सांगा तुम्हाला जरी जागा जर ओळखीच असली तर.
विचारलं दादा. काय आता मी असं उडू
आता आम्ही कुठं आहे ते
पागल.
मी सकाळी म्हणलो की ज्या ठिकाणाहून 2026ची सुरुवात करायची आहे <clears throat> त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि तिथूनच आपण 2026ची सुरुवात करणार आहे. आणि आता ते ठिकाण आत्ता तरी माझ्या डोळ्यासमोर आहे.
ताई ताई
फक्त 1-2 मिनटं तुम्हाला दाखवतो की मी 2026ची सुरुवात कुठून करणार आहे.
ताई,
कारण मला वाटलं की ते तिथून गेल्यानंतर
अरे आम्ही कॉलेजला जातो तिथे कुत्रा आहे.
प्रत्येकालाच तिथून इन्स्पिरेशन भेटतं आणि तुम्हालाही भेटेल. फायनली त्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहे जिथं जायचं होतं. एक मिनिट तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला आता कळत आले असेल की आता आपण कुठे आलो आहे. आपण आलो आहे दादरला, दादर चैत्यभूमीला.
काय आठवड्याला
कारण मी म्हणलो की आपण आता 2026ची सुरुवात इथूनच करायची आहे.
काय?
त्यामुळे आम्ही सकाळी उठून म्हणलं पहिलं दादरला जाऊ, मग काय फिरायचं ते फिरू.
You have arrived.
2026ची सुरुवात आपण इथूनच करणार आहे, कारण इथूनच प्रत्येकाला इन्स्पिरेशन भेटतं आणि मला पण भेटतं. त्यामुळे हे बघा
मशाल.
काय भारी वाटतंय ना, पण एक नंबर वाटतं की इथं दादरला आल्यानंतर काय भारी वातावरण आहे आणि त्यात थोडा थोडा पाऊस पडतोय, त्यामुळे अजूनच भारी वाटतंय. एकदाशी आम्ही सगळे इथे आलो आता दादर चैत्यभूमीला. आता आम्ही इथूनच हे दर्शन वगैरे घेऊन मग काय फिरायचं ते फिरणार, पण पहिलं आम्ही इथूनच स्टार्ट करणार. 2026ची सुरुवात आम्ही इथूनच करणार आहे. शांत एक नंबर असं वाटतंय, खतरनाक.
वाव यार. अरे यार शिट.
आता इथं आता व्हिडिओ वगैरे काढायचं नाही, त्यामुळे आता मी फोन बंद ठेवतो, तुम्हाला नंतर आल्यानंतर सांगतो. आत्ता आम्ही दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो आणि तिथे एक भंतेजी बसले होते. त्यांनी आम्हाला एवढं भारी काय काय सांगितलं नाही की जगायचं कसं किंवा दुसऱ्याशी वागायचं कसं आणि इथून पुढं काय केलं पाहिजे, एक नंबर असं आम्हाला सांगितलं आणि भारी वाटलं येऊन इथं सकाळी दर्शन वगैरे घेऊन आता बाहेर आलो. आता जाणार थोडंसं अजून इकडे इकडे फिरणार आणि मग नंतर घरी. आता आम्ही आता दर्शन वगैरे घेऊन आता आमचं मेन जे होतं ते ते तर झालं. आता नुसतं आम्ही फिरणार आहे. आता इथून कुठे जायचं ते अजून काय माहीत नाही. जसं वाटतंय म्हणजे अजून काय ठरलं नाही कुठे जायचं. जर भेटलं तर म्हणजे ठरलं तर आम्ही आता तिकडे जाईन. आता कुठं म्हणतात ते काय माहीत नाही. चला बाय बाय. तर मित्रांनो आता आम्ही दादरवरून दादरच्या इथे आता मरीला निघालो आहे. आता आम्ही डबल एकदा पुन्हा एकदा अंडरग्राऊंड मेट्रो, पैसाच पैसा.
ते पण अंडरग्राऊंड मेट्रो.
दादरवरून चर्चगेटला आलो आहे. आता इथं काही वेळ थांबणार नाही, इथून पुन्हा पुन्हा अंधेरीला पुन्हा जाणार. हे बघा आता चर्चगेट स्टेशनपासून निघालो आहे वरती अंडरग्राऊंड मेट्रो.
फक्त मेट्रोमध्येच हे नाही.
आता आम्ही चर्चगेटला उतरून मरीन ड्राईव्हला निघालो आहे. तिथं काय वेळ बसेन जरा ऊन आता आणि थोडासा लेटच झाला आम्हाला, थोडासा लेट झाला, थोडा वेळ बसून तिथे आणि पुन्हा आम्ही घरी. आता तरी आम्हाला लागली भूक, कारण सकाळी आम्ही लय लवकर निघालो आहे, काय खाल्लं नाही काय नाही. आणि इथं काय ओपन नाही अजून दुकान वगैरे, म्हणतं काहीतरी नाश्ता वगैरे करूया आपण, अजून काय ओपन नाही. म्हणजे चेक करतो, तुम्हाला दाखवतो. अजून तरी काय ओपन दिसत नाही इथं काय. आणि आम्हाला तरी लागली आता भूक, आता कुठं भेटतंय काय माहीत नाही, आता बघू चेक करू.
पूरी हो गई क्या रे तू? ए हाय.
बोला. काय अरे तुम्ही जे काय बोलता ते बोला.
ए काय वर बघ, वर बघ. ए अच्छा, कावरी बावरी हो गई क्या? अबे पहिलं वर बघ काय आहे.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी.
ऐसा मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this? बिल्कुल चूतिए लोग हो आप.
पायच ना.
काय लचकतंय काय मोडतंय काय कळत नाही, पण असंच आमचं हसी मजाक चालू असतोय.
तर आम्ही 11 वाजता आलो.
ती बघा, ती बघा, ती सगळ्याची माग आहे ना.
Zoom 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 please guys, zoom करूया.
हा आईच्या गावात ते जर फुटलं डोकं माझ्या आता गाडी काय बोंबलाच आहे का आता? हे बघ. ही जी दिसते ना माग, ती सगळ्यात मोठी बहीण आहे, पण लय जडघाट काम आहे तिचं, पण लय जडघाट काम आहे तिचं. निवांत काम आहे, निवांत.
बहिणीनी पण इंट्रोडक्शन बाई कसला देतोय. बहीण आहे ती तिची.
इंट्रोडक्शन आहे डायरेक्ट.
इंट्रोडक्शन नीट द्यावे.
आता तशी आहे तर तसं काय तिला काय वेगळं म्हणू का?
Respect your sister because she is big. E खारुताई
प्रिटी आहे का क्युटी आहे का काय आहे अजून?
प्रीटी पण आहे, क्युटी पण आहे, हँडसम पण आहे. आम्हाला handsome या बॉय what handsome.
आयुष्य स्वतःचे स्वतः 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 तारीफ करतात.
अच्छा, he was handsome या प्रीटी.
आणि मी कसं दिसतोय सांगा कमेंट करून.
You are handsome. हा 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 हा, व्हेरी
आता आलोय आता मरीन ड्राईव्हला. एक मिनिट, ही बघा दिसतंय का?
दिसतंय दिसतंय.
थांबा, मला दाखवतो, एक मिनिट 2 मिनिटं.
तर तो अँगल आहे ना, स्नॅप मध्ये नीट काढावं लागतं.
कोणता अँगल? थोडं तुम्हाला मरीन ड्राईव्ह दाखवतो उन्हातला. रात्रीच येणार होतो पण रात्रीचा आमचा प्लॅन फिसकाटला. रात्री म्हणलो होतं की 11-12 वाजता यायचं इथं नाईट आउटसाठी, म्हणजे रात्रभर थांबायचं आणि पुन्हा नंतर मग सकाळी उठून पुन्हा जायचं म्हणलं. पण आता पुन्हा रात्रीचा आमचा काय प्लॅन फिसकाटला. मग आत्ता सकाळी उठून म्हणलं ठरवलं की आता न्यू इयर आहे, मग पहिला दादर गाठू तिथं, कारण तिथंच आपल्याला इन्स्पिरेशन भेटतं आणि तिथून पुन्हा मग आपण काय फिरायचं ते फिरू. मग दादरनंतर पुन्हा मग हे म्हणले की असं जाऊया सिद्धनाथला, पण तिथं काय एवढी गर्दी बाबा भयानक. मग तिथून काय तसंच बाहेरच्या बाहेर आम्ही निघालो आणि म्हणलं आता मरीन ड्राईव्हला जाऊया. आता मरीन ड्राईव्हला आलो आहे, आता ऊन तर भरपूर आहे, बघूया.
चल सिग्नल लागलाय. चला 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 चला, चला चला चला.
भाई हम तो वीडियो बना रही है, वीडियो बनाते बनाते ही जाएंगे ऊपर. ए चला चला चला. फायनली मी इथं मरीन ड्राईव्हला आलो आहे. ऊन तर हे आहे भरपूर, पण काय ढीगभर ऊन आहे. आईला सगळ्या पुरी पुरी दिसत.
मजा आया.
असू दे. नुसते नुसते
सो
सो
सो गाईज, आम्ही फायनली मरीन लाईनला आलेलो आहोत. खूप भारी वाटतंय.
हा सीन तुम्ही बघून घ्या.
बघून घ्या, आम्ही तुम्हाला दाखवतो.
थांबा थांबा, हा सीन तुम्हाला दाखवतो.
बघा. आणि आम्ही इथं हजार वेळा आलो तरी आम्हाला
ही बघा, ही तुम्हाला दाखवलं सगळ्यात मागची.
आम्ही हजार वेळा आलो तरी आम्हाला इथंच वाटतं, because इथं खूप छान वाटतं.
आता आम्ही आता उन्हात आलोय. मला वाटतं आता काय आणलं नाही सनस्क्रीन वगैरे या पुरींची, मग लावली असती जरा काळाव्याच राहिलो असतो, पण असू दे आता काय.
बट आम्ही नाईट आउटला येणार होतो.
ही ही बघा.
मागं सरकून बस.
तर मावशी, ही
काय बोलणार?
मागे सरकून बस.
मी मागच आहे.
आमची मावशी आहे.
ही बघा, हिला काहीतरी वेगळंच बी आता काय बोलायचं काय.
ए ए थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, कॅमेरा इकडे फिरवा. तर ही आमची मोठी मावशी आहे.
हा.
तर आता ती जरा
थांबा थांबा, बसू दे बसू दे, थांबा.
हाय हाय.
हाय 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 आईच्या गावात.
तर बघा तिला कसं वाटतंय, तुम्ही तुमच्या एक्स तुम्हाला कमेंट मध्ये ती सांगेलच.
हाय हाय.
तर कमेंट तिचं नक्की बघा.
बाय सगळ्याच तर इथं सगळीजण हॅप्पी आहेत.
भारती काळे म्हणून आहे.
ही तर लय हॅप्पी आहे.
सगळ्यात जास्त मी. I am queen of acting, I am queen of drama.
आ ती म्हणाय बी ना, I am queen of acting drama trauma काय त्याला म्हणतात ना.
काही.